Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. अ, अनेक जण कॉल करून सारखे सारखे एक, अ, म्हणजे कॉमनली प्रश्न विचारताय. बऱ्याच जणांचे काही डाऊट्स आहेत, काही मेसेजवरती विचारताय की सर सेकंड फेज असेल, आणखी असे कॉमनली प्रश्न आहेत की त्या प्रश्नावरती त्यांना माझ्याकडनं उत्तर हवं आहे. मी बऱ्याच जणाला उत्तर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो, परंतु सारखे कॉल्स आणि एस एम एस, तर मला असं वाटतं की हे, हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न अनेकांना पडलेले असतील आणि त्याचं उत्तर शोधण्यासाठी अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. तर मला जेवढी माहिती आहे तेवढं माहिती देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो आहे. मित्रांनो, सर्वात पहिलं हे आहे की सर्वांना माहिती आहे की सात दिवसासाठी जो चार्ज आहे माननीय राहुल रेखावार साहेबांकडे आलेला होता. साहेब, माननीय आयुक्त साहेब सुट्टीवरती होते. सात दिवसानंतर परत चार्ज तो माननीय मांढरे साहेबांकडे येईल. तर खरं तर अजून सेकंड फेज होईपर्यंत अपेक्षा ठेवूया की सूरज मांढरे साहेब त्या ठिकाणी आयुक्त म्हणून राहतील, कारण आता नवीन मंत्री झाल्यामुळं नवीन त्यांचे जे काही अधिकारी असतात ते अधिकारी त्या ठिकाणी नेमले जातात. आयुक्त असतील, सचिव असतील, कक्ष अधिकारी असतील, हे दोन तीन वर्ष झाल्यानंतर त्यामध्ये बदल होतोच. तर आपले आयुक्त साहेबसुद्धा महिना दोन महिन्यात तीन महिन्यात त्या ठिकाणी बदलून नवीन आयुक्त पूर्ण वेळ त्या ठिकाणी येतील. हे तर प्रत्येक म्हणजे माहितीसाठी मी हे सांगतोय. दुसरी गोष्ट की सेकंड फेजच्या संदर्भात अनेकांचे प्रश्न आहेत की सेकंड फेज नेमकी केव्हा होणार आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या की भरती प्रक्रियेमध्ये दोन याचिका ज्या आहेत त्या सध्या महत्त्वाच्या आहेत. पहिली याचिका आहे पंचावन्न साठच्या संदर्भातली, की जी याचिका अनेक उमेदवारांनी छत्रपती संभाजीनगर हायकोर्ट असेल, मुंबई हायकोर्ट असेल यामध्ये दाखल केलेली होती आणि त्यामधली सुनावणी ही पूर्ण झालेली आहे. म्हणजे दोन्ही पक्षाचं जजने जज साहेबांनी पूर्ण ऐकलेलं आहे. फक्त आता ऑर्डर यायची बाकी आहे. आता ऑर्डर नेमकी केव्हा येते या संदर्भातली तारीख ही अजून कळालेली नाही आहे. दुसरी याचिका आहे रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भातली. म्हणजे भरतीतल्या ह्या दोन मेन याचिका आहेत की जे भरतीवरती थोडाफार परिणाम त्या ठिकाणी या याचिकेमुळं होऊ शकतो. त्यामुळं यादी असेल किंवा पुढील नियोजन असेल या भर या याचिकेचा विचार करूनच आयुक्त कार्यालयाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. म्हणजे अनेक महिन्यापासून बरेच जण आंदोलन करतात, मला वाटतं आतापर्यंत पाच सात आंदोलन झाले, परंतु भरती प्रक्रिया काय अजून सुरू झाली नाही. याचे कारणं वेगवेगळे आहेत. मी तुम्हाला ते ते सांगतो की तांत्रिक अडचणी होत्या आणि तांत्रिक अडचणीमध्ये आपण जर या पद्धतीनं लढा देत असू तर त्याला यश येणं कठीण आहे. त्यासाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीनं किंवा ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्यामध्ये काम करणं सध्या गरजेचं आहे.
मी सेकंड पेजच्या संदर्भात ते सांगतो की सात तारखेला रयत शिक्षण संस्थेची सुनावणी, अंतिम सुनावणी आहे. जर अंतिम सुनावणी सात तारखेला झाली तर कोर्ट जर दोन्ही पक्षाचं ऐकून आणि ती जर शेवटची सुनावणी त्यांनी ऐकली, म्हणजे दो दोन्ही पक्षाचं जर ऐकून घेतलं तर ऑर्डरसुद्धा त्याची दोन तीन दिवसामध्ये येऊ शकते. त्यानंतर म्हणजे आता सुनावणी सात तारखेला होते की परत तारीख मिळते या संदर्भात आत्ता तरी सांगता येत नाही, कोर्ट त्यामध्ये निर्णय घेईल. परंतु सात तारखेला अंतिम सुनावणी हो एवढी इच्छा व्यक्त करू, कारण पुन्हा पुढे जाणं म्हणजे आधीच रयत शिक्षण संस्थेमध्ये आठशे उमेदवारांचं जे नियो हे झालेलं आहे, सिलेक्शन झालं आहे, गेल्या वर्षभरापासनं हे सर्व उमेदवार वाट बघताय. त्यामुळं सात जानेवारीला ते एक महत्त्वाची अपडेट्स आहे. त्यानंतर सेकंड मी तुम्हाला पंचावन्न साठच्या संदर्भात झाली तीसुद्धा महत्त्वाची, कारण त्यामध्ये रिवाईज याद्या कराव्यात अशी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे नेमकं आता कोर्ट अंतिम आदेश काय देतं हे सुद्धा आपल्याला त्यामध्ये बघावं लागणार आहे. हे दोन याचिका महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामध्ये सात तारीख म्हणजे त्या ते निकाल आल्यानंतर पुढील भरती प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू होईल, ज्यामध्ये पहिलं आहे की टॅब तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल आणि टॅब उपलब्ध करून दिल्यानंतर अनेक उमेदवारांचे त्या टॅबमध्ये म्हणजे माहिती फिलअप करत असताना बऱ्याच जणांच्या चुका झाल्या आहेत. काही जणांनी सेकंड टी ए टी टाकलेला असेल तर फर्स्ट टी ए टी चुकून राहिलं, कोणाचा नंबर चुकलेला आहे, कोणाचं म्हणजे ग्रॅज्युएशन असेल तर त्यांनी बारावीने डी एडच टाकले, कोणाचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, अशा अनेक जणांच्या शैक्षणिक पात्रता किंवा काही आरक्षण जे चुकीने इन्व्हॉल्व करायचे राहिलेले होते अशा उमेदवारांना त्या ठिकाणी टॅबमध्ये संधी उपलब्ध करून दिल्या जाईल. सेकंड म्हणजे त्यामध्ये जे आरक्षणामध्ये लागलेले उमेदवार आहेत त्यांना ते आरक्षण आता काढून टाकावं लागेल, त्यासाठी टॅब उपलब्ध करून दिला जाईल. आणि ज्या चुका झालेल्या आहेत अनेकांच्या त्या दुरुस्त करण्यासाठी एक टॅब त्या ठिकाणी उपलब्ध आपला केला जाऊ शकतो. त्यामुळं पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या आठ दहा तारखेनंतर टॅब उपलब्ध करून द्यायला काही हरकत नसावी आणि त्या पद्धतीनं प्रयत्न आपण त्या ठिकाणी करायला पाहिजेत. आता टॅब उपलब्ध झाल्यानंतर काय होईल तर जेवढे आठ दहा दिवस दिल्या जातील त्यामध्ये स्वतःचं सेल्फ सर्टिफाईड परत एकदा आपल्याला ते काढावं लागेल, ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करून परत ते त्या ठिकाणी अपडेट करावं लागेल. आणि त्यानंतर खरी सेकंड फेजचा जो दुसरा टप्पा आहे ज्यामध्ये बिंदू नामावली ज्या ज्या संस्थेची झालेली आहे, ज्या जिल्हा परिषदची, स्थानिक स्वराज्य संस्थेची, खाजगी संस्थेची झालेली आहे त्यांना त्या जागा अपलोड करण्यासाठी त्यांना टॅब उपलब्ध करून दिला जाईल. आणि त्यानंतर आपल्याला प्रेफरन्स वगैरे देण्याची सुविधा ही नंतर त्या ठिकाणी सुरू होईल. परंतु एवढं निश्चित आहे की चालू शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे ह्या हे पूर्ण त्या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे, कारण मध्ये काय मार्च एप्रिलपर्यंत नियुक्त्या होणार नाहीत. ते एप म्हणजे काय होईल की एक दोन महिने राहिलेले आहेत आणि एक दोन महिन्यासाठी कुठलेही गव्हर्नमेंट लगेच भरती प्रक्रिया राबवण्याची शक्यता तशी कमी असं मला तरी वाटतं. परंतु हे दोन तीन महिने जे आहेत हे दोन तीन महिने हे पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी लागतील आणि चालू शैक्षणिक नवीन वर्षामध्ये या सगळ्यांच्या नियुक्त्या दिल्या जाऊ शकतात. परंतु रयत शिक्षण संस्थेच्या नियुक्त्या ह्या सात तारखेच्या नंतर जे काही ऑर्डर येईल त्यानंतरच त्यावरती डिपेंड आहे, कारण त्या ऑलरेडी सिलेक्शन झालेली आहे, प्रोसेस झालेली आहे. हे ही प्रक्रिया आता सेकंड टेप सेकंड जे टप्पा आहे त्यामध्ये अशा पद्धतीनं राबवल्या जाईल. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की ज्या संस्था पवित्र पोर्ट पोर्टलला यायचं असेल किंवा येणार असतील त्या संस्थेनं जास्तीत जास्त जागा ह्या पवित्र पोर्टलला जर दिल्या तर एक मोठी भरती प्रक्रिया त्या ठिकाणी होऊ शकते. मग झेडपीच्या सुद्धा दोन अडीच हजार जागा आहेत, अठराशे जवळपास महानगरपालिकेच्या जागा आहेत, परंतु संस्थेच्या जागा आहेत ह्या संस्थेच्या मोठ्या प्रमाणावरती जागा येऊ शकतात. स्वामीसारखी संस्था जवळपास पाचशे सव्वा पाचशे जागा ह्या विनामुलाखतला देण्याच्या तयारीमध्ये आहेत, त्यांना त्या जागा द्यायच्या आहेत कारण त्यांच्याकडे पदे रिक्त आहेत. त्यामुळं अशा संस्था ज्या म्हणजे पदं देण्यासाठी उत्सुक आहेत आणि विशेष म्हणजे पहिल्या राऊंडमधल्या अपात्र, गैरहजर किंवा भरल्या गेल्या नाहीत अशा आणि किंवा उमेदवार भेटलेले नाहीत, स्वामी शिवाजीसारखी संस्था आहे अमरावतीची, त्या ठिकाणी सुद्धा अनेक जागा ह्या रिक्त राहिलेल्या आहेत, समांतर आरक्षणातल्याही जागा रिक्त राहिल्या आहेत. त्यामुळे या जागा परत त्या सेकंड फेजला दिल्या जाऊ शकतात. त्यामुळं भरती प्रक्रिया ही चांगल्या प्रकारे म्हणजे मोठी होऊ शकते. एक दहा एक हजार जागेचा राऊंड हा सेकंड टप्प्यामध्ये लागू शकतो. परंतु त्यासाठी सर्व उमेदवारांनी मोठ्या मोठ्या ज्या संस्था असतील त्यांनी जर जागा दिल्या नसेल तर त्यांच्याकडे पाठपुरावा करणं आत्ता गरजेचं आहे. कारण हा एक दीड महिना जर तुम्ही व्यवस्थित पाठपुरावा झेडपीला वगैरे तिथे केला तर एक चांगली भरती ही सेकंड फेजमध्ये त्या ठिकाणी होऊ शकते. आता हे झालं सेकंड फेजचा विषय. परंतु यामध्ये आणखीन आहे की वयोमर्यादेचा त्या ठिकाणी अनेक उमेदवार वयोमर्यादामुळे आता भरतीतून बाद झालेले आहेत आणि त्यांची मागणी आहे की आम्हाला यामध्ये इन्व्हॉल्व करून घेणे, त्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून उमेदवार हे प्रयत्न करत आहेत. तर त्यासाठी सुद्धा सांगू इच्छितो की वयोमर्यादा आपण ज्या दिवशी पेपर दिलेला आहे आपलीसुद्धा मागणी आहे की त्यावेळेसची जी वयोमर्यादा आहे ही वयोमर्यादा या सेकंड टेटमध्ये पूर्णपणे जागा भरल्या जात नाहीत किंवा थर्ड टेट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ही वयोमर्यादा त्या ठिकाणी काउंट केल्या जावी, जेणेकरून आत्ताचे जे उमेदवार आहेत किंवा ही भरती प्रक्रियेमध्ये लागलेला वेळ आहे हा या वेळेचा फटका या उमेदवाराला बसू नये त्यासाठी मी सुद्धा लवकरच माननीय मंत्री महोदयाची भेट किंवा शिक्षण विभागाकडनं त्या संदर्भातला पाठपुरावा करणार आहे. त्यामुळं वयोमर्यादामध्ये जे उमेदवार बाद होणार आहेत त्यांनी चिंता करायची गरज नाही. शंभर टक्के शिक या उमेदवारांना सेकंड फेजमध्ये संधी देण्याचा प्रयत्न माझ्याकडनं किंवा आपल्या संघटनेच्या माध्यमातून होईल आणि तो शंभर टक्के देऊ एवढं या ठिकाणी खात्री देतो, कारण त्या अनेक उमेदवार त्यामध्ये चिंतित आहेत. तिसरा विषय मित्रांनो, तिसरा विषय थर्ड टेटच्या संदर्भातला आहे. अनेक जण म्हणतात थर्ड टेट केव्हा होईल, थर्ड टेट केव्हा होईल. तर थर्ड टेट जे ज्यावेळेस टी ई टी चा निकाल येईल, टी ई टीचा निकाल हा जानेवारी फेब्रुवारीपर्यंत येण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस तो निकाल येईल त्या निकालाच्या नंतर ही थर्ड टेट जे ही थर्ड टेटची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल. आता थर्ड टेट किती जागासाठी होईल हे अद्याप नाही सांगता येणार, कारण सेकंड फेजच्या जागा आल्यानंतर परत तीन महिन्यानंतर म्हणजे त्या जी आरमध्येच उल्लेख आहे की दर तीन महिन्यानंतर पवित्र पोर्टलला संस्था जागा देऊ शकता. त्यामुळं परत थर्ड टेटला किती जागा येतील सध्या सांगता येणार नाही, परंतु तो सुद्धा सेकंड फेज झाल्यानंतर आपण थर्ड टेटचा प्रयत्न त्या ठिकाणी करूया. अद्याप एवढीच माहिती या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून. आज आणखीन एक आहे, अनेक जणांना ही माहिती हवी की जर एखादा कॅन्डिडेट एक ते पाचला जॉईन झाला तर तो सहा ते आठ किंवा वरच्या वर्गासाठी पात्र आहे का, तर तो आहे. परंतु एखादा कॅन्डिडेट हा नऊ दहा अकरा बाराला जर जॉईन झालेला असेल तर तो ह्या भरती प्रक्रियेतून पूर्णपणे बाद आहे. त्याला एक ते पाचच्या सुद्धा म्हणजे जागा येणार नाहीत किंवा सहा ते आठ किंवा अकरा ते बारा पण येणार नाही. जो उच्च माध्यमिकला लागला आहे तो बाद आहे, जो सहा ते आठला लागला आहे तो एक ते पाचला बाद आहे किंवा सहा ते आठला सुद्धा प्राथ प्राथमिक आणि माध्यमिक उच्च प्राथमिकला बाद आहे, एक ते आठपर्यंत तो बाद आहे. आणि जो उमेदवार एक ते पाचला जॉईन झालेला आहे परंतु <clears throat> त्याचं म्हणणं आहे की सेकंड फेजच्या दहा टक्के जागा ज्या कपात झाल्या त्यामध्ये आम्हाला जर आमची स जिल्हा मिळत असेल तर ते आम्हाला जाता येईल का, तर नाही जाता येणार. तुम्ही एक ते पाचला जॉईन झालेला आहात, त्यामुळं आता एक ते पाचला जे उमेदवार जॉईन झालेले आहेत त्यांना एक ते पाचसाठी संधी नाही आहे सेकंड फेजमध्ये, त्यांना थर्ड टेटमध्ये संधी तुम्ही पेपर देणार त्यावेळेस मिळू शकते, परंतु सेकंड फेजमध्ये नाही आहे. फक्त एक ते पाचला जॉईन असणाऱ्यांनी जो वरच्या वर्गासाठी जाऊ इच्छितात नऊ ते बारा, अकरा बारा किंवा सहा ते आठला, फक्त या उमेदवारांना पुढील ह्या सेकंड फेजमध्ये संधी त्या ठिकाणी गुणानुसार उपलब्ध होऊ शकते. आता अनेक जण म्हणते की आम्हाला समांतर आरक्षणाचे आम्ही आत्ता काढले आहे किंवा बुक म्हणजे प्रकल्पग्रस्त असेल, अनेक वेगवेगळे समांतर आरक्षणातले क्रीडा क्रीडाचे खेळाडू असेल, तर हे आता आम्हाला त्या ठिकाणी अपलोड करता येईल का किंवा टाकता येईल का, अनेक जणांचे प्रश्न आहेत. तर सध्या तरी याबाबत आयुक्त कार्यालयाने कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे, त्यामुळं याबाबतची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण संघटनेच्या माध्यमातून निश्चित करूया. आणखीन काही प्रश्न राहिलेले असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कुठल्या मुद्द्यावरती हवा आहे तो मुद्देसुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाका. निश्चितपणे त्यावरती पूर्ण माहिती घेऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.